हे आठशे रुपये जोडी, नऊशे रुपये जोडी. कमी रेंजमध्ये आहेत, आठशे नव्वद, नऊशे नव्वद. हे Dolasilk चे कलर आहेत.
हां
हे वर्क Paithani बघितले ना, भरपूर व्हरायटी आहेत.
हां वर्कच्या Paithani, आरी वर्कचा ब्लाऊज,
हे पैठणीमध्ये आरी वर्क ब्लाऊज, थोडंसं बनारसी पॅटर्न आहे.
बनारसी. ह्याची बॉर्डर वेगळी आहे का?
हा, लोटस बॉर्डरमध्ये राजकोट सिल्कमध्ये आली ही. फॅन्सी ब्लाऊज आहे याचा, वर्कचा ब्लाऊज आहे.
फॅन्सी ब्लाऊज. नमस्कार, आज आपण आलो आहोत रविवार पेठेतील द्वारकादास श्यामकुमार या शॉपमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. आत्ता स्क्रीनवर जे कार्ड येत आहे किंवा पुढे व्हिडिओमध्ये जेव्हा हे कार्ड येईल तेव्हा त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शॉपमध्ये दाखवल्यास तुम्हाला ऑफरवरती आणखी पाच टक्क्याचा डिस्काउंट देण्यात येईल.
दिवाळी दसऱ्यासाठी खास ऑफर आणलेली आहे.
हां,
पहिली तर आपली ऑफर आहेच साडीवरती, आणि खास दिवाळी दसऱ्यासाठी आपल्याला पाचशेच्या पुढच्या साडीवरती द्वारकादास श्यामकुमारमध्ये पाच टक्के डिस्काउंट मिळणार आहे.
पाच टक्के डिस्काउंट.
पाच टक्के डिस्काउंट.
बरं,
हां, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, कमीत कमी हे आठशे रुपये जोडी,
आठशे रुपये जोडी,
आठशे रुपये जोडी बसेल ऑफरमध्ये. हे बघा, आपली aaisahebpaithani ते आहे पहिल्यापासून चालणारी, ही हजार रुपये जोडी.
हजार रुपये जोडी,
हा, ह्याच्या पुढच्या पाचशेच्या पुढच्या खरेदीवर पाच टक्के डिस्काउंट जे आता दाखवते मी. हे बघा, ही आहे स्टार बुट्टी Paithani, ही आपल्याला आठशे रुपयाला बसेल, आठशे रुपयाला.
आठशे रुपयाला एक.
त्यावरती फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट मिळेल. हा, आता हा ह्याच्या हा पाच टक्के डिस्काउंट.
अच्छा, त्यावर पण पाच टक्के डिस्काउंट,
हे बघा, ही आहे लोटस Paithani, ही सातशे रुपयाला बसेल, सातशे रुपये.
सातशे रुपये,
ही चंद्रकोर नवीन आलेली. हा चंद्रकोर एक कमीवाली एक आहे आपल्याकडं, कमीत कमी चंद्रकोर आलेली ही नऊशे रुपये जोडी, नऊशे रुपये जोडी.
नऊशे रुपये जोडी,
सुंदर चंद्रकोर आहे. हे बघा, ऑफरमध्ये
Bottle green colour.
Bottle green colour आहे त्यामध्ये, कलर नंतर दाखवतो तुम्हाला.
हां
कलर खा फार सुंदर आहेत. रिच पल्लू आहे, भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हां,
हे बघा, ही चंद्रकोर साडेआठशे रुपयाला बसेल, साडेआठशे रुपयाला सिंगल, आणि त्यावरती फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट.
साडेआठशे रुपयाला सिंगल. हां, त्याच्यावर पण पाच टक्के डिस्काउंट.
हा असेल. ही बघा, ही नऊशे पन्नासला बसेल, रिच पल्लू आहे हे पण कॉन्ट्रास्टमध्ये, नऊशे पन्नास चंद्रकोर. क्वालिटी हेवी आहे थोडी, कॉन्ट्रास्टच ब्लाऊज येईल हिचा.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
हा, त्यामध्येच ही एक हजार पन्नास. कपड्यामध्ये फरक येतं, चंद्रकोर तर सेम आहे. हे बघा, हिचा जो ब्लाऊज आहे फॅन्सी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, डि हा डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे.
बुट्टी आहे ब्लाऊजला.
हे बघा, हे साऊथ ब्रॉकेटमध्ये
South brocade
south brocade हे एक हजार नव्वदचं आहे, सातशे रुपयाला बसेल आपल्याला.
सातशे रुपयाला सिंगल साडी.
सातशे रुपयाला सिंगल, त्यावरती पाच टक्के डिस्काउंट त्यावरती.
ओके. पाच टक्के डिस्काउंट, Diwali offer.
हा, Diwali offer, Dussehra Diwali offer. एकवीसशे नव्वदची.
Dola silk.
हा, आपल्या मान्सून सेलमध्ये पण अकराशे नव्वदला होती सेलमध्ये, तर आता अकराशे नव्वदवरती पाच टक्के डिस्काउंट अजून मिळणार आहे दसरा दिवाळी ऑफर.
हां, पाच टक्के डिस्काउंट अजून.
हा, पाच टक्के डिस्काउंट.
याच्यातले कलर्स?
हा, कलर्स आहेत, दाखवतो तुम्हाला, कलर्स दाखवतो नंतर, कलर बघून घ्या एक एक पॅटर्न.
बरं, ठीक. Dolasilk सगळ्यांना फार आवडते साडी.
हा हा हे बघा, चंद्रकोर हेवीमध्ये, सॉफ्ट चंद्रकोर आहे, सॉफ्टमध्ये थोडी हेवी, कॉम्बिनेशन फार छान आहे.
सॉफ्ट सिल्क,
त्याच्यामध्ये अठरा कलर येतील, अठरा कलर.
अठरा कलर,
हे बघा, रिच पल्लू आहे, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा आणि पूर्ण चंद्रकोर बुट्टी आणि सॉफ्ट आहे कापड,
प्लेन कॉन्ट्रास्ट, चटई बॉर्डर. हो,
असं कडक नाही वापरण्यासाठी. कलर कॉम्बिनेशन फार छान आहे. हे अठ्ठावीसशे नव्वदची, चौदाशे नव्वदला बसेल ही,
चौदाशे नव्वदला.
चौदाशे नव्वदला. हे बघा, कलांजली Paithani, कलांजली Paithani ही पण फार सुंदर सॉफ्ट आहे. कलर कॉम्बिनेशन फार छान आहे त्याचे पण
कॉन्ट्रास्ट मॅचिंग.
कॉन्ट्रास्टमध्ये. हे मीनाकारी पल्लू आहे याचा पूर्ण, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा ब्लाऊज आणि पूर्ण बुट्टी आहे.
हां,
ही आहे अठ्ठावीसशे नव्वदची, चौदाशे नव्वद रुपयाला बसेल, चौदाशे नव्वद.
चौदाशे नव्वद,
आणि दसरा दीपावली ऑफरमध्ये पाच टक्के डिस्काउंट त्यावरती आहे, परत पाच टक्के डिस्काउंट आहे.
परत पाच टक्के डिस्काउंट त्याच्यामध्ये.
ही आहे सी बाय सी Paithani, सॉफ्टमध्ये सी बाय सी Paithani.
कुठली Paithani?
हे बघा, सुंदर अशी Paithani आहे. मेन पैठणीची बॉर्डर, जे येवला Paithani येते त्याची बॉर्डर आहे. पूर्ण कॉन्ट्रास्ट बुट्टी आहे याच्यामध्ये, मीनाकारी कॉन्ट्रास्ट बुट्टी दिलेली, शेल्फ नाही. हा बघा, भरलेला पदर आहे याचा,
सुंदर पदर आहे.
सुंदर, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याचा, फार सुंदर पॅटर्न आहे.
ब्लाऊजवरती पण बुट्टी असेल.
हा, ब्लाऊज वरती पण बुट्टी आहे. याची किंमत आहे पंचवीसशे पन्नास मार्केट रेट, आपल्याकडे बसेल चौदाशे चाळीस रुपयाला.
पंचवीसशे पन्नास, चौदाशे चाळीस रुपयाला.
आणि दसरा दीपावली ऑफरमध्ये पाच टक्के डिस्काउंट त्यावरती, पाच टक्के डिस्काउंट.
त्याच्यावर परत पाच टक्के डिस्काउंट.
तेही आपलं हे स्क्रीनशॉट आणल्यानंतर पाच टक्के डिस्काउंटचं,
हां, हा स्क्रीनशॉट आणायचा, पाच टक्के डिस्काउंट.
हा पाच टक्के डिस्काउंट घ्यायचं असे.
ओके.
हेवी आहे, राजकोट सिल्कमध्ये आली ही.
सुंदर आहे रिच पल्लू. ही आहे बघा पाच नऊशे नव्वदची, एकोणतीसशे नव्वद रुपयाला बसते.
एकोणतीसशे नव्वद रुपयाला.
एकोणतीसशे नव्वद. थोडी क्वालिटी हेवी आहे चंद्रकोरमध्ये. हे बघा,
याची प्राइस काय आहे ती?
ही पाच नऊशे नव्वदची एकोणतीसशे नव्वद रुपयाला बसते.
हां, एकोणतीसशे नव्वद.
हा, आणि हे बघा, ही चंद्रकोर आहे. पहिले चंद्रकोर आपण खाली बघितल्या, चंद्रकोर फक्त जरी वर्क आहे, ह्याच्यावरती जरी विथ स्टोन वर्क आहे आणि फॅन्सी ब्लाऊज आहे, याचा वर्कचा ब्लाऊज आहे, वर्कचा ब्लाऊज येईल असं आहे.
हां, जरीवर चोरस फॅन्सी ब्लाऊज, मस्त ब्लाऊज छान एकदम.
आणि स्वस्त आहे, महाग नाही. बत्तीसशे नव्वदची एकोणीसशे नव्वद रुपयाला आणि त्यावरतीही आपल्याला पाच टक्के डिस्काउंट आहे दसरा दिवाळी ऑफरमुळे.
एकोणीसशे नव्वद रुपयाला.
सुंदर असा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे आणि हे कॉन्ट्रास्टच ब्लाऊज आहे याचं, वर्कचं असं ब्लाऊज येईल, मीनाकारी सुंदर असं. हे बघा, हे स्लीव्हजला आहे, हे दोन्ही स्लीव्ज.
हां,
हे बघा, हे बॅक आहे आणि हे फ्रंटला आहे एका साईडला.
आणि फ्रंट आहे,
फार अशी छान Paithani आहे ही, चंद्रकोरवरती stone work, stone work Paithani ब्रॉकेटमध्ये सॉफ्टमध्ये आलेले, सुंदर असा पॅटर्न.
stone south
हे बघा, साऊथ ब्रॉकेट कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सॉफ्टमध्ये आणि ह्याला गोंडे पण करायची गरज नाही, गोंडे आहेत, आमच्या कंपनीचे गोंडे दिलेले आहेत.
गोंडे आहेत पदराला,
हे बघा, रिच पल्लू आहे, भरलेला पदर आहे आणि ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे याचा, ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
ब्रोकेड ब्लाऊज आहे.
हे आहे सत्तावीसशे नव्वदचे.
सत्तावीसशे नव्वद,
हा, आपल्याला डिस्काउंट ऑफरमध्ये बसल सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास आणि five percent discount.
सोळाशे पन्नास Discount. Screenshot आणायचा हा.
स्क्रीनशॉट आणायचा,
ओके.
फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट. बघा, ही लोटसमध्ये, लोटसमध्ये थोडी हेवी आहे, आपण खाली बघितली कमी रेंजची, ही ऑफरमध्ये होती दोन हजार रुपयाला जोडी.
लोटस. याची बॉर्डर वेगळी आहे का?
हा, लोटस बॉर्डरमध्ये
बॉर्डर सुंदर आहे याची.
सुंदर बॉर्डर आहे, असा पल्लू येईल सोबरमध्ये, त्याचा पण मीनाकारी पल्लू दिलेला आहे. आणि एक आहे याचे सेल्फ ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट नाही, ब्लाऊज सेल्फ येईल याचं असं.
सेल्फ ब्लाऊज आहे. याची प्राइस काय?
याची प्राइस हे दोन हजारला जोडी आहे.
दोन हजारला जोडी.
हा, दोन हजारला जोडी बसेल. Dolasilk, हे डोला सिल्कचे कलर आहेत, ह्याच्यामध्ये पूर्ण डबल कलर आहेत अजून.
हां हां,
हे आपलं पूर्ण स्टॉक आहे.
स्टॉक.
हे आपलं गोडाऊन आहे. आपण खाली वर्कचे बघितले ना Paithani, हे वर्क Paithani बघितले ना, हा आरी वर्कमध्ये, ह्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे.
हां, वर्कच्या Paithani, आरी वर्कचा ब्लाऊज
खाली आपण कमी रेंजची बघितली, ही थोडी भारी नाही, कमीचीच आहे ऑफरमध्ये, पंचवीसशे नव्वदची चौदाशे नव्वदला फक्त.
चौदाशे नव्वद.
हा वर्कचं ब्लाऊज आहे, ह्याच्यामध्ये फार छान छान कलर आहेत हे. हे बघा, त्यामध्ये अजून वेगळी व्हरायटी आहे. हे बघा, वेगवेगळी व्हरायटी भरपूर आलेले, भरपूर स्टॉक.
भरपूर स्टॉक आहे.
हा आपण खाली बघितली ही चंद्रकोरवरती, चंद्रकोरवरती स्टोन वर्क आणि fancy blouse, त्याचे पण कलर आहेत, सर्व कलर आहे इथे उपलब्ध.
चंद्रकोर, हां, stone work, fancy blouse
हे हे चंद्रकोर without stone, without stone हे ब्रॉकेटमध्ये आलेलं आहे, साऊथ ब्रॉकेट, भरपूर व्हरायटी आहे इथे साऊथ ब्रॉकेटमध्ये.
without stone, फॅन्सीमध्ये,
हे फॅन्सीमध्ये,
फॅन्सी साडीवर पण आरी वर्कचा ब्लाऊज.
हे फॅन्सी साडीवरती वर्क आहे असे.
हां,
हे कमी रेंजमध्ये आहेत, आठशे नव्वद, नऊशे नव्वद अशा रेंजचे आहेत हे डिस्काउंटमध्ये, डिस्काउंट ऑफर.
अच्छा,
हे एक बघा, हे पैठणीमध्ये आरी वर्क ब्लाऊज, याचे पण कलर आहेत, भरपूर व्हरायटी आली यामध्ये. आपण खाली बघितलं ना दोन हजारला जोडी, हे त्यामधले कलर आहेत, कलर डिझाईन इथे येतील.
हां हां, कलर त्याच्यामध्ये
आणि हे जे टोटल फॅन्सी पॅटर्न आहेत बघा, हे जे सध्या आता दसरा दिवाळी चालणारे काठपदर सोडून व्यतिरिक्त जे पॅटर्न असतील ते हे फॅन्सी पॅटर्न आहेत, सध्या लेटेस्टमध्ये चालणारे असं आहे.
सगळे फॅन्सी. हां,
हे एक बघा वर्कमध्ये, वर्कची बॉर्डर येईल, स्टोन वर्क येतील याच्यामध्ये.
वर्कमध्ये
हे पण छान पॅटर्न आहे, पंचवीसशे नव्वदचे तेराशे नव्वदला बसल आणि त्यावरती फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट असे ऑफर.
पंचवीसशे नव्वद डिस्काउंट.
सध्या दसरा दिवाळी ऑफर चाललेली आहे फुल. हे fancy fancy tissue organza, tissue ऑर्गेन्झामध्ये आहे फॅन्सी पॅटर्न.
Tissue organza
हे बावीसशे नव्वदचा आहे, पंधराशे नव्वदला बसल.
पंधराशे नव्वद,
हा, आणि डिस्काउंट कार्ड आणल्यानंतर फाईव्ह पर्सेंट डिस्काउंट त्यावरती, Five percent discount.
five percent discount.
त्यामध्येच टिश्यू ऑर्गेन्झामध्ये हे फॅन्सी थोडंसं प्लेन, त्यावरती बुट्टी येईल असे.
क्रशसारखं दिसतंय. हां,
हे बनारसी फॅन्सी प्लेन आहे थोडं, त्यावरती अलग अलग व्हरायटी आहे.
प्लेन
आपण जे Dolasilk बघितलं त्या टाईपमध्ये हे कडक वर्कचे थोडंसं बनारसी पॅटर्न आहे, बनारसी.
बनारसी पॅटर्न
ते Dolasilk थोडं सॉफ्ट येतं आणि हे थोडं फुगीर येतं.
सॉफ्ट होतं हे कडक.
हे दोन हजार नव्वदचे, हे पण अकराशे नव्वदला बसेल, अकराशे नव्वदला.
अकराशे नव्वद.
त्यामध्ये पण भरपूर कलर डिझाईन वगैरे आहे तिकडं असे. हे ऑर्गेन्झामध्ये, ऑर्गेन्झामध्ये आहेत, हे हजार रुपये जोडी बसेल. जे पाचशे रुपयापर्यंत आहे त्यावरती डिस्काउंट नाही, ते ऑफरमध्येच आहे.
हां, नाही,
पाचशेच्या पुढच्या पुढच्या खरेदीवर पाच टक्के डिस्काउंट आहे.
पुढच्या ज्या साड्या आहेत त्याच्यात पाच टक्के डिस्काउंट.
हम्म. हे धर्मावरमचं पॅटर्न आहे, हे धर्मावरचा बावीसशे नव्वद आहे किंमत याची. हे डिस्काउंट ऑफरमध्ये बाराशे नव्वद रुपयाला बसेल.
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद रुपयाला. त्यावरतीही पाच टक्के डिस्काउंट आहे.
डिस्काउंट.
हां, आणि हे आपला सिंथेटिकचा स्टॉक आहे.
सिंथेटिकचा स्टॉक.
हां, हे तेराशे, चौदाशे, हजार जोडी असं स्टॉक आहे. आणि हे आपलं इकडं नऊवार डिपार्टमेंट आहे. नऊवारवरतीही फाईव्ह पर्सेंट ऑफर मिळेल, दसरा दिवाळी ऑफर नऊवारवरती.
हां. हां.
हे आपले हे नऊवारचे सर आहेत, नऊवार सेक्शनला असतात असे.
हां. हां.
हे ब्लाऊज पीस, टावेल, टोपी, ब्रॉकेट ब्लाऊज, नऊवार, नऊवार भारी, नवरीची नऊवार आणि नऊवार शिवून पण मिळते आपल्याकडं.
सगळं काही. हां. हां, नऊवारी शिवून मिळते.
सर्व नऊवार शिवून पण मिळेल. चोळीचा खण, सर्व सर्व साहित्य, देण्या घेण्याच्या साड्यापासून सर्व आपल्याकडे सर्व काही मिळेल.
सगळं काही मिळेल. आत्ता स्क्रीनवर जे कार्ड येत आहे त्याचा स्क्रीनशॉट घेऊन शॉपमध्ये दाखवला तर तुम्हाला ऑफरवरती आणखी पाच टक्क्याचा डिस्काउंट देण्यात येईल.